आपल्या सर्वांना पुन्हा एकदा रामकृष्ण हरी. सर्वजण या ठिकाणी बसलेले आहात. घरगुती उपाय जाणून घेण्यासाठी वेगवेगळे उपाय मी सांगत असतो. आता बरेच लोक या ठिकाणी वयस्कर बसलेले आहेत. वयस्कर लोकांविषयी मला विशेष अशी आपुलकी आहे. वयस्कर लोकांविषयी मला विशेष असं प्रेम आहे. वयस्कर लोकांविषयी मला विशेष असा जिव्हाळा आहे. त्याचं कारण असं की आजकाल वयस्कर माणसांबद्दल भेद हा पाळला जात आहे. वृद्धाश्रमाची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. शहरातलं लोण हळूहळू खेड्याकडे सुद्धा पसरत चाललेलं आहे आणि ही अत्यंत दुःखाची, ही अत्यंत शरमेची बाजू आहे असं मला या ठिकाणी प्रामाणिकपणे नमूद करावंसं वाटतं. कारण आयुर्वेदातील बऱ्याचशा गोष्टी या आजीबाईच्या बटव्यामध्ये दडलेल्या असतात आणि आजीबाईच्या बटव्यामध्ये असे जे काही उपाय सांगितले असतात हे उपाय आजही थक्क करणारे आहेत, परंतु बऱ्याच लोकांना त्याविषयीची माहीत नाही, बऱ्याच लोकांना त्याविषयीची कल्पना नाही. तर काय उपाय असतात हेही उपाय मी तुम्हाला सांगितला सांगणार असतो आणि बऱ्याच गोष्टी सांगत असतो, बऱ्याच गोष्टी क्लिअर करत असतो. बऱ्याच लोकांना त्याविषयीची माहिती सुद्धा आहे. लोक सर्च करतात माझ्या नावानं, गुगलला करतात, यूट्यूबला करतात, फेसबुकला करतात. आणि मी हे उपाय, कारण हे सांगितलेले उपाय हे पूर्वीच्या काळापासून आज तागायपर्यंत आलेले आहेत, परंतु दडलेले आहेत, त्या उपायाविषयी बऱ्याच लोकांना माहीत नाही. आजीबाईच्या बटव्यामध्ये असे काही दडलेले उपाय असतात. दुर्दैवानं आज आजीची, आज आजोबांची रवानगी ही वृद्धाश्रमात झालेली आहे. त्यामुळे माझं तुम्हाला सर्व लोकांना सांगणं, या ठिकाणी बरेच वयस्कर माणसं बसलेली आहेत. या वयस्कर माणसांना ज्या काय समस्या असतात त्या समस्यांचं निराकरण मी आज तुम्हाला या ठिकाणी सर्व लोकांना करणार आहे. समस्या काय असतात? समस्या असतात गुडघेदुखीच्या, समस्या असतात सांधेदुखीच्या, समस्या असतात कंबरदुखीच्या, समस्या असतात झोप न येणं, समस्या असतात वातावरण चेंज झालं की सर्दी होणं, खोकला होणं, समस्या असतात चाललं की दम लागणं, समस्या असतात भोवळ येणं, समस्या असतात चक्कर येणं, समस्या असतात वाढलेला ब्लड प्रेशर, समस्या असतात वाढलेलं तुमचं हृदयविकार किंवा कोलेस्ट्रॉल. अनेक समस्यांचा ससेमिरा हा वयस्कर माणसांच्या पुढे मांडलेला असतो. या समस्या कशा काय कमी होतील हो?
वृद्धांना आधार दिला पाहिजे, त्यांना परकं वाटलं नाही पाहिजे. लहान मुलांची आपण जशी काळजी घेतो तशीच किंबहुना त्याहून जास्त काळजी ही वयस्कर माणसांची घेतली गेली पाहिजे, या मताचा मी आहे. आपलं काय मत आहे याबद्दल? वयस्कर माणसांना बघा कसं असतं, थोडं चाललं की दम लागतं. मग चाललं की दम लागतं म्हणलं की अशांना साहजिकच आहे की हृदयविकार किंवा एच बीचं प्रमाण, रक्ताचं प्रमाण, रक्ताल्पता असण्याची दाट शक्यता असते. पण रक्त कसं काय वाढेल हो? रक्त वाढण्यासाठी काय आम्हाला उपाय तुम्ही सांगा. घरगुती स्तरावरती पटकन रक्त वाढलं पाहिजे. रक्त वाढण्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी एक उपाय सांगतो, जो उपाय खास आहे. या ठिकाणी खेडेगावामधून सुद्धा बरीच काही लोक आलेले आहेत. खेडेगावातील लोकांना माहिती आहे, एक टोमॅटोचा एक चिंगळी टोमॅटो नावाचा प्रकार आहे. चिंगळी टोमॅटो, चिंगळी टोमॅटो याचा अर्थ असा की एकदम बारीक, आपण गोट्या कशा खेळतो, लहान मुलं बघा आज गोट्या खेळतात, म्हणजे गोट्या आजकाल मुलांना बघायला सुद्धा मिळत नाही. आमच्या लहानपणी आम्ही गोट्या खेळायचो, मजा वाटायची. गोट्या खेळणं, विटीदांडू खेळणं, तुमचं चेंडू फळी किंवा क्रिकेट खेळणं. आजकाल मुलांना मोबाईलचे गेम अस दिलेले असतात, त्या मोबाईलच्या गेममुळं बऱ्याच समस्या वाढलेल्या आहेत. मुलांना डोळ्यांच्या समस्या वाढलेल्या आहेत, मुलांना मुलाशी चंचल नाहीत, मुलाशी हुशार नाहीत, मुलाशी शारीरिक विकास नाही, मुलांचा मानसिक विकास नाही. तर चिंगळी टोमॅटो नावाचा प्रकार तुम्हाला सांगतो, रक्त वाढण्यासाठी एक उपाय सांगतो. उपाय चांगला आहे, उपाय खास आहे. चिंगळी टोमॅटो घ्यायचे. चिंगळी टोमॅटो म्हणजे गोटीसारखे टोमॅटो असतात बघा, आजही म्हणजे ते त्यांना काय असं लागव लागवड करावी लागत नाही, रानावनात येतात. टोमॅटो घ्या एक साधारण सात ते आठ, एक दोन कप पाण्यात टाकायचं, उकळवायचं, उकळलं की वरती साल काढायची. साल काढली की त्यातल्या बिया असतात त्या बिया काढायच्या. बिया काढायच्या की चांगल्या पद्धतीने कोळायचं. कोळलं, बिया काढून कोळलं की त्याच्यामध्ये तुम्ही धनं टाका, त्याच्यामध्ये जिरं टाका, त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं हिंग टाका, थोडं कोथिंबीर टाका. कोथिंबीर सगळ्यांना माहिती आहे, कोथिंबीर खाल्लं की जरा अन्नाला चांगली चव लागते, जेवणाला रुचकर असे असते. टाकायचं, सूपसारखं प्यायचं, म्हणजे टोमॅटोचा सूप. त्याच्यामध्ये तेल वापरायचं नाही, तेलाऐवजी तुपाचा वापर करा, कारण तूप तूप जर तुमचं आहारामध्ये असेल तर रक्ताल्पता किंवा रक्ताचं प्रमाण जर कमी झालं असेल तर पटपट पटपट वाढायला सुरुवात होते. तर हे टोमॅटोचं सूप रक्त वाढण्यासाठी, अशक्तपणा कमी करण्यासाठी, ताकद येण्यासाठी, थकवा घालवण्यासाठी अत्यंत उपयुक्त असा आहे टोमॅटोचं सूप. तुम्ही जेवणामध्ये घरचं तूपचा आहारामध्ये समावेश करा, दोन चमचे किंवा तीन चमचे.
गुडघेदुखीची समस्या भयंकर आहे, कंबरदुखीची समस्या, मानदुखी आहे, पाठदुखी आहे, स्पॉन्डिलायटिसचा त्रास बऱ्याच लोकांना होत आहे. तर या स्पॉन्डिलायटिसचा त्रासापासून मुक्तता व्हायची असेल तर गोळ्या औषधं तुम्ही डॉक्टर मंडळीकडे गेलात तुम्हाला गोळ्या औषध देतात, पण झिजा भरून कशा येतील, झीज कशी भरून येईल? तर झीज भरून येण्यासाठी पूर्वापार चालत आल्यापासून डिंकाचे लाडू, डिंक तुपात तळायचे, तळले की लाही स्वरूपात होतं, नंतर त्याच्यामध्ये जिन्स टाका, म्हणजे गव्हाचं पीठ टाका, त्याच्यामध्ये तुम्ही आवडीनुसार बदाम टाका, खारीक टाका, थोडंसं काजू टाका, वेगवेगळे पदार्थ टाकू शकता. तर ते पदार्थ टाकून जर तुम्ही जर खाताय लाडू, एक दोन लाडू, छोटे छोटे लाडू करायचे, मोठे मोठे लाडू नाही करायचे, आणि थोडा तुपाचा मारा करून जर खाताय, म्हणजे थोडं तूप परतून, तर बघा हाडांची झीज झाली असेल, मणक्यात झीज झाली असेल, मणक्यात गॅप झाला असेल तर अत्यंत उपयुक्त असे लाडू असतात, डिंकाचे लाडू अवश्य सर्वांनी खा. बाळंतीण माता, बाळंतीण भगिनी यांच्यासाठी कोकणामध्ये, आमच्या कोकणामध्ये हलिमाचे लाडू खाण्याची पद्धत आहे. हलीम आपल्या भागात काय म्हणतात तर अळीव म्हणतात काही ठिकाणी, काही ठिकाणी हळीव म्हणतात, काही ठिकाणी अळीव म्हणतात. तर हळीव, अळीव, हलीम त्याचे लाडू पूर्वापार विशेषतः बाळंतपणानंतर बऱ्याच माता भगिनींना कंबरदुखीचा त्रास भयंकर प्रमाणात असतो. तो कंबरदुखीचा त्रास हा कमी करण्यासाठी हलिमाचे लाडू, अहळीवाचे लाडू अति उपयुक्त, खूप छान काम करत असतात. हलिमाचे लाडू, हळीवाचे लाडू तुम्ही अवश्य सेवन करा, त्याचा फायदा त्या माता भगिनींना होणार आहे. शक्यतो हलिमाचे लाडू गुळातून खाण्याची थंडीच्या दिवसात पद्धत आहे. त्या थंडीच्या दिवसात जर तुम्ही खाताय तर थंडीचे वेगवेगळे विकार होत नाहीत. तुम्ही मेथीचे लाडू सुद्धा खाऊ शकता. मेथीचे लाडू वात विकारावरती सगळ्यात चांगले, परंतु मेथी थोडीशी उष्ण गुणात्मक असल्यामुळे तुम्ही त्यात थोडंसं तूप वापरायचं, म्हणजे मेथीचे लाडू करताना तुपाचा वापर झालाच पाहिजे. आजकाल काय लाडू करताना लोक डालडा सुद्धा वापरतात, म्हणजे पाम तेलाचा वापर करतात. पाम तेल, डालडा हे काय आहारामध्ये वापरण्याच्या गोष्टी नाहीत. आहारामध्ये साजूक तुपाचा वापर केला पाहिजे, आहारामध्ये तेलाचा वापर झाला पाहिजे. तेल आजकाल रिफाईंड तेलाचा सुद्धा खूप लोक वापर करतात, परंतु घाण्याचं तेल हे अत्यंत उपयुक्त असतं, थोडं महाग असतं, परंतु शरीरासाठी हितकारक असतं, शरीरासाठी पोषक असतं. तर अशा गोष्टी असतात बघा, या गोष्टी मी सर्व लोकांना सांगतो, सर्व लोकांनी याचा अवश्य फायदा घ्या, कारण पूर्वापार चालत आलेल्या गोष्टी सांगणारं अधिकार वाणीने आजकाल खूप कमी लोक राहिलेली आहेत. किंवा मगाशी सांगितल्याप्रमाणे हे जे काही लोक आहेत, आजी आजोबा बसलेले या ठिकाणी समोर, त्यांचं ऐकायला सुद्धा कोण मागत नाही.
घरातल्या गोष्टी, त्यांचा सल्ला, आजीचा सल्ला, आजोबांचा सल्ला, वयस्कर माणसांचा सल्ला हा घेतला गेला पाहिजे. परंतु त्यांना काय कळतंय, जुने लोक आहेत ते, त्यांना काय कळतंय आताच्या काळात नवीन नवीन काय चाललंय त्यांना काय कळतंय. आणि त्यांचे केस उगाचच पांढरी झाली आहेत का? वयाने पांढरी केस झाली नाहीत तर अनुभवाने सुद्धा पांढरी केस झालेले आहेत. चांगले वाईट अनुभव त्यांनी घेतलेले आहेत. चांगलं काय वाईट काय त्यांना आपल्यापेक्षा म्हणजे तरुण वर्गापेक्षा वयस्कर माणसांना चांगल्या वाईटाची पारख असते. आपल्याला ते एक चांगला मार्ग दाखवतात, आपल्याला एक सरळ मार्ग दाखवतात की चांगल्या पद्धतीने जगा, अशा पद्धतीने जगाल फायदा होईल, अशा पद्धतीने जगाल तोटा होईल. हे सांगणारी ही लोक आहेत. त्यामुळे ह्या लोकांना तुम्ही चांगली वागणूक द्या, हे माझं सर्व लोकांना पुन्हा एकदा सांगणं आहे. पुन्हा मला माझ्या सर्व लोकांना एक विनंती आहे. त्या ठिकाणी मुलं सुद्धा आहेत, या ठिकाणी मुली सुद्धा आहेत. तुम्ही मुलींनो आई वडिलांना ज्यावेळेला लग्न होतं, भावाला सांगता की नाही आपण फोन करून की माझ्या आईची, तुझ्या बायकोला सांग माझ्या आईची वडिलांची काळजी घे, असं अधिकारवानाने तुम्ही सांगता का नाही फोन करून? अगदी त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा तुमच्या सासू सासऱ्यांची काळजी घ्या. तुम्ही याला जर तुमच्या आईला, तुमच्या वडिलांना जर भावाच्या बायकोने त्रास दिला तर आवडेल का? अगदी त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा त्रास देऊ नका. ते सिंपल गोष्ट आहे, सांगायची सुद्धा गरज लागली नाही पाहिजे. पण या साध्या गोष्टी असतात, सिंपल गोष्टी असतात. म्हणजे शारीरिक वयस्कर माणसांना व्याधी किंवा मानसिक व्याधी होण्यामागचं कुरकुरी ही तक्रार असते. म्हणजे सतत तुम्ही जर कुरकुर करत असाल, तुम्ही त्यांची हेळसांड करत असाल, तुमची त्यांच्याकडे काही दुर्लक्ष करत असाल किंवा तुम्ही त्यांना जे काही गोष्टी खाण्याच्या असतात, समजा ते एखाद्या वयस्कर आजी आजोबा त्यांना वाटतं वय झालं की एखादी गोष्ट खावी, साहजिकच आहे. कसं असतं म्हणजे वयस्कर माणसं आणि लहान मुलं थोडंसं मन थोडंसं जरा तशाच पद्धतीचं असतं. जर त्यांनी सांगितलं एखादी गोष्टी तर द्यायला काय अडचण आहे, अवश्य द्या, अवश्य त्यांना तुम्ही त्याचा त्यांचा त्यांना तुम्ही फायदा करून द्या किंवा त्यांना त्यांच्या ज्या काही समस्या असतात त्या समस्या सोडवण्यासाठी अवश्य मदत करा. तुम्ही त्यांच्या स्वरूपानुसार जरा वागा. झोप लागत नाही वयस्कर माणसांना, काय सांगा. जर तुम्हाला कफाचा त्रास होत नसेल, म्हणजे कफ जर होत नसेल, म्हणजे शरीर पचन क्रिया जर चांगली असेल तर तुम्ही म्हशीचं दूध प्या. म्हशीचं दूध हे निद्राजनन म्हणून सांगितलेलं आहे आयुर्वेदामध्ये.
आयुर्वेदामध्ये म्हशीच्या दुधा जर रात्री पिताय म्हशीचं दूध कप दोन कप तर बघा झोप चांगल्या पद्धतीने लागते. या साधा उपाय सांगतो, क्लिष्ट उपाय काय सांगत नाही. साधं खोबरेल तेल घ्या, खोबरेल तेल घ्यायचं, मालिश करायची. मालिश कशी करायची? हे खोबरेल तेल घेतलं, समजा हे खोबरेल तेल घेतलं, टाकलं, मालिश करा. म्हणजे तळ हाताला मालिश झाली. खोबरेल तेल घ्या, तळ पायाला मालिश करा. अशा पद्धतीने अशा पद्धतीने मालिश करा. मालिश केली, हेच तेल घेऊन या ठिकाणी मालिश करायची कपाळाच्या ठिकाणी. तेच तेल घेऊन कानशिला ठिकाणी अशा पद्धतीने मालिश करा झोपेच्या अगोदर. तेच तेल थोडंसं खोबरेल तेलात नाभीमध्ये बेंबीमध्ये रिजवा, शांत झोपेचा अनुभव येईल. शांत झोपेसाठी हा उपाय सगळ्यात सोपा, सगळ्यात श्रेष्ठ आणि अत्यंत जालिम असा उपाय आहे. तर तुम्ही तेल जर तुम्हाला भेटलं नाही तर तुम्ही तुपाचा वापर करा. शतधौत तूप बाजारामध्ये मिळतं. बरं, शतधौत म्हणजे काय? तर शंभर वेळा धुतलेलं तूप, शंभर वेळा धुतलेलं तूप. शत म्हणजे शंभर, धौत म्हणजे धुतलेलं. शंभर वेळा धुतलेलं तूप, त्याचा तुम्ही वापर करा. म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे तळहात, तळपाय, कानशिलं, तळपाय त्या ठिकाणी मालिश करा. थोडंसं थोडंसं गरम वाफ आली पाहिजे, अशा पद्धतीने शेक करा, झोप चांगल्या पद्धतीने येते. एकदम सिंपल, साधा, सोपा उपाय तुम्हाला सांगितलेला आहे. काय असा अवघड आणि असा किचकट असा काय उपाय नाही. वेळेवर जेवण करा. भूक लागत नाही, समजा वयस्कर माणसांना, बऱ्याच लोकांना भूक लागत नाही, तर काय करायचं, लिंबू घ्यायचं, अद्रक घ्यायचं, आलं घ्यायचं, आल्यावरती लिंबू पिळायचा थोडासा, लिंबू पिळला, बारीक चकती काढायची, जिभेवर ठेवायची आणि चोखायचं, चोखत राहायचं जेवणाच्या पूर्वी पंधरा ते वीस मिनिटं. जर तुम्ही चोखताय, रस गिळताय, भूक चांगल्या पद्धतीने लागते, खाल्लेलं अन्न पचतं, खाल्लेलं जिरतं, पचनक्रिया चांगली होते, पोट साफ व्हायला मदत होते. साधा सोपा उपाय सांगितलेला आहे, त्यात काही क्लिष्टता आहे का? आलं घ्या, लिंबू दोन ते तीन थेंब पिळायचं आणि सैंधव मीठ थोडंसं असतं बघा, सैंधव मीठ, सैंधव मीठ सगळ्यांना माहिती आहे, आजकाल मिठाबद्दल लोक जागरूक झालेले आहेत. तर सैंधव मीठ कणभर घ्यायचं, थोडंसं जिभेवर ठेवायचं, चावायचं, रस गिळायचा. रस गिळतंय, जसं रस गिळतंय तसं भूक लागेल आणि असं हलकं हलकं वाटेल पोटामध्ये, भूक लागण्याची जाणीव होईल, जेवण खाण्याची इच्छा होऊन जाईल, खाल्लेलं पचलं जाईल. त्याला लिंबाट्याचा प्रयोग असं म्हणतात आयुर्वेदामध्ये किंवा घरगुती उपायामध्ये लिंबाट्याचा प्रयोग. हा प्रयोग अवश्य सर्वांनी करून घ्या, चांगला असा फायदा होईल. आता बऱ्याच लोकांना, मला तुम्हाला रक्तवाढीचा तुम्हाला उपाय सांगितलेला आहे, गुडघेदुखीचा त्रास असतो वयस्कर माणसांसाठी, तर गुडघेदुखीसाठी उपाय सांगतो आणि तुम्हाला हृदयाचा त्रास होऊ नये यासाठी किंवा मन शांत राहावं यासाठी उपाय सांगून या ठिकाणी मी माझे भाषण संपवणार आहे. आता गुडघेदुखीचा त्रास आहे. गुडघेदुखीवरती घरच्या घरी काय करता येईल? गुडघेदुखीसाठी वजन वाढलं असेल तर वजन कमी करायची पहिलं. तुम्ही सुंठ घ्या घरातील, तुम्ही घरामध्ये मोठं मीठ असतं, खडं मीठ म्हणतात त्याला, खडं मीठ घ्यायचं, कुटायचं, तव्यावर गरम करून थोडंसं शेकवायचं गुडघे गुडघ्यावरती, तर बघा वेदना कमी होतात, सूज कमी होते, ठणका कमी होतो. किंवा दूध सुंठ एकत्र मिक्स करून जरी गुडघ्यावरती लेप लावला आणि एरंड तेल असतं, एरंड तेलाला एरंड तेल पान, एरंडाचं पान तुम्ही बघितलं का? असं मोठं असतं, पपईसारखं पान असतं बघा, त्याला एरंड तेल लावायचं आणि थोडं तव्यावर गरम करून शेकवायचं. तर अशा पद्धतीने केलं तरी सूज कमी होते, ठणका कमी होते, वेदना कमी होते. मन शांत राहायचं आहे. तुम्हाला मानसिकदृष्ट्या तुम्ही थोडंसं वैफल्यग्रस्त आहात, मनाचे वेगवेगळे विकार आहेत, नैराश्यग्रस्त आहात, झोप लागत नाही, तुम्ही ताणतणावात आहात, तुम्ही डिप्रेशनमध्ये आहात, तुम्हाला वेगवेगळे त्रास आहेत, तर त्याच्यासाठी साधा उपाय रुद्राक्षाचा सांगतो. तो उपाय करू शकता किंवा बेलाच्या पानांचा उपाय करू शकता. बेलाची पानं जरी हातात घेऊन शांत जरी बसलं तरी सुद्धा मन शांत होतं. भगवान शंकर देवाचा आपल्या सर्वांना सांगाव आहे की त्यांनी बेलाचं फळ, बेलाची पानं, बेलाची मुळं, बेलाची सालं, बेलाचं डोळा जरी फडफडत असेल तर नुसतं बेलाची पानं कुटून जरी एक दोन थेंब टाकले तर डोळा फडफडणं कमी होतो. प्रत्यक्षात मी अनुभव घेतलेला आहे. तर मानसिक ताण असेल, मानसिक तणाव असेल, मानसिक चिंता असेल, डिप्रेशनमध्ये असाल, बेलाची पानं हातात घ्या किंवा बेलाचं फळ हातात घेऊन शांत असा, ताणतणाव कमी झालेला लक्षात येऊन जाईल. किंवा रुद्राक्षाचा प्रयोग सांगतो. रुद्राक्षाचा अत्यंत साधा सोपा प्रयोग तुम्हाला सांगत आहे. रुद्राक्ष काय करायचं, रुद्राक्ष घ्यायचं. रुद्राक्ष म्हणजे भद्राक्ष नावाच्या वृक्षापासून ते मणी तयार होतात, त्याला रुद्राक्ष म्हणतात. मग रुद्राक्ष घ्यायचे, एक तांब्याचं पात्र घ्या, तांब्याचं पात्र घ्या, एक तांब्याचा पेला आपला, त्यामध्ये पाणी टाकायचं, सकाळी बारा वाजता टाकायचं, रुद्राक्ष घ्यायचं, रुद्राक्ष त्यात टाकायचं आणि संध्याकाळी म्हणजे दहा बारा वाजता जर तुम्ही ठेवलं तर संध्याकाळी दहा वाजता रुद्राक्ष बाजूला करून जे काही पाणी असतं ते पाणी प्यायचं. हे रुद्राक्षयुक्त पाणी हे ताणतणाव कमी करतं, रुद्राक्षयुक्त पाणी चिंता कमी करतं, रुद्राक्षयुक्त पाणी मानसिक टेन्शन, मानसिक तणाव, डिप्रेशन किंवा ज्या ज्या काही मानसिक समस्या असतात भेडसावणारे आजकाल, किंवा आजकाल बघा स्पर्धा भयंकर वाढलेली आहे. मी पुढे जातोय का तो पुढे जातोय, तो पुढे गेलाय मी मागे राहिलोय, विवंचनेत असतात सदैव. सुखी म्हणजे असं सुखी राहतच नाही लोक, सतत दुःखी, सतत टेन्शनमध्ये.
कोणाचं आहे कितीही प्रगती केली तरी आपले काय हात आबाळाला टेकणार नाहीत, तुमचे काय माझे काय. त्यामुळे माणसाने काम करावं, ताणतणाव घेऊ नये, चिंता करू नये, कोणाला दुखवू नये, कोणाच्या मनाला त्रास होईल असं वागू नये. ही साधी गोष्ट आहे, सांगायची गरज लागली नाही, परंतु परंतु लोक त्या गोष्टी पाळत नाही. हे रुद्राक्षाचं पाणी प्या, मानसिक तणाव, मानसिक टेन्शन याच्यावरती एकदम खास असा प्रयोग सांगितलेला आहे. सर्वांनी अवश्य करून घ्या, सर्वांना याचा अवश्य फायदा आणि नक्कीच नक्कीच होईल. या ठिकाणी बरेच वयस्कर माणसं आहेत, वयस्कर माणसांना त्रास होऊ नये या हिशोबाने बऱ्याच गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. त्या गोष्टींचा सर्व लोकांना चांगल्या पद्धतीने फायदा अवश्य होणारच आहे. आणि तुमच्या काय समस्या असतील मला फक्त कमेंट करून सांगा, किंवा तुमच्या ज्या काय समस्या असतील त्या समस्या कागदावरती लिहून पाठवल्या तरी मला लक्षात येऊन जातील. त्या हिशोबाने तुमच्या समस्यांना अवश्य उत्तर दे. रामकृष्ण.